हसू नका. यवतमाळ ते दारव्हा किती टक्के काम पूर्ण झालं? हसून तसंच आहे ना.
आपले संघ आहे राजश्री खडसे, यांचे काय प्रश्न आहे विचारा मॅडम.
तर दार यवतमाळ ते दारव्हा हे किती टक्के पूर्ण काम?
हे चांगला प्रश्न आहे. यवतमाळ ते दारव्यापर्यंत किती टक्के काम कंप्लीट झालेलं आहे? तर माती काम सत्तर टक्के कंप्लीट झालेलं आहे यवतमाळ ते दारव्यापर्यंत. पुढील प्रश्न.
थांबा नवा.
एवढी एवढी प्रश्न आहे मित्रांनो, तेही नाही येऊ लागले आपल्याला. विचारा विचारा.
दारव्हा तालुक्यातील किती किलो किती किलोमीटर काम पूर्ण झाले?
सत्तर टक्के माती काम कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. एकच दोन वेळा विचारलं मॅडम ना. विचारा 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 मॅडम, विचारा पुढील प्रश्न विचारा, वाचून घ्या मॅडम.
थांबा, मला आहे ना विसरून नका देऊ, मी पाठ करून राहील, तुम्ही नाही मला हे करून देऊ राहिले. दारव्हा ते यवतमाळपर्यंत किती स्टेशन होणार?
दारव्हा ते यवतमाळपर्यंत किती स्टेशन राहणार आहे? हे एक छान प्रश्न विचारला. तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडला असा मित्रांनो. तर दारव्हा जंक्शन आहे, त्याच्यानंतर येते तपोना, म्हणजे बोरीपाशी जे तपोना गाव आहे तिथे एक हॉल्ट स्टेशन राहणार आहे आणि त्याच्यानंतर यवतमाळ आपलं. पुढील प्रश्न मॅडम.
यवतमाळ ते दारव्हापर्यंत किती ब्रिज पूर्ण होणार?
तुमचा प्रश्न बरोबर नाही मॅडम. प्रश्न हे आहे की यवतमाळ ते दारव्यापर्यंत किती मोठी ब्रिज राहणार आहे? तर मी तुम्हाला सांगू इच्छितो यवतमाळ ते दारव्यापर्यंत किती ब्रिज राहणार आहे. पहिला ब्रिज राहणार आहे यवतमाळपासून दारव्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर भोयर घाटात मोठा ब्रिज राहणार आहे, ज्याचं काम चालू आहे. दुसरा राहणार आहे तिवसा गावापाशी, ज्याचं ऐंशी टक्के काम कंप्लीट झालेलं आहे. तिसरा मोठा ब्रिज यवतमाळ आपल्या दारव्हा नेर रोडवर राहणार आहे, रेल्वे स्टेशनच्या बाजूला जस्ट, त्याचे काम ऐंशी टक्के कंप्लीट झालेलं आहे. अधिक एक दोन गाव आहे तिथं, शेलुडी गाव आहे तिथे एक ब्रिज आहे, त्याचे नऊ पंच्याण्णव टक्के काम कंप्लीट झालेलं आहे. शेलुडी गावापासच्या ब्रिजचं काम पंच्याण्णव टक्के कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. बघा आजच्या फुटेजमध्ये. अधिक प्रश्न विचारा मॅडम, काय प्रश्न आहे तुमचे?
काही नाही.
एवढेच प्रश्न घेऊन आले त्यांनी, मी अभ्यास करून नाही आले मित्रांनो, तरी काय हरकत नाही, आपण त्यांचा अभ्यास पूर्ण करून देऊया. बघा आजच्या फुटेजमध्ये. मित्रांनो आपण आहोत यवतमाळ दारव्हा रोडवर लाडखेडच्या जवळ. बघा इथं क्रॉसिंगचं काम चालू आहे. Wardha Nanded railway line cross होणार आहे इकडं आणि इकडे जाणार दारव्हा साईडला.
तर आता आपण आलेलो आहोत मित्रांनो डांबर रोडवर. या डांबर रोडच्या उजव्या साईडला यवतमाळ रेल्वे स्टेशनकडे जाणारा अर्थवर्क आहे आणि त्या ब्रिजच्या वरतं हे डांबर रोड सरळ जाणार आहे, खाली उतरून दारव्याकडे जाणार आहे. इथं पेट्रोल पंप आहे साईडला, बाण्याच्या जवळ आपण उभं, आणि हे ते ब्रिजचं काम चालू आहे ते लाडखेडपतचं. या बोगद्यातून रेल्वे येणार आहे, ते जाणार आहे या दिशेनं, म्हणजे आपल्या बोरीन दारव्या दिशेनं. आजची अपडेट आपली पाथर्ड देवीपर्यंतची आहे मित्रांनो. बघा इथचे काम कसं चालू आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आता आपण जाऊया पाथर्ड देवीकडे. हे आहे पाथर्ड देवीचं गेट. या गेटच्या आतून आपल्याला जायचं आहे सरळ डांबर रोडनं. आता आपण चाललो मित्रांनो डांबर रोडनं. हे रोड समोर जाऊन थांबते, कारण की तिथं समोर ब्रिजचं काम चालू आहे, आपल्याला त्याची अपडेट घ्यायची आहे. आज हे दारव्हा पाथर्ड देवी रोडला क्रॉस करते आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन. त्याचं काम इथं चालू झालेलं आहे ब्रिजचं. असे छोटे मोठे ब्रिजचे काम भरपूर चालू आहे मित्रांनो या भागात. हे जात आहे darwha जंक्शनकडं अर्थवर्क, बघा जे सी बी आहे तिथं. आणि या साईडहून आपण आलेलो आहोत आता बाणायत लाडखेडच्या साईडहून. लाडखेड आणि बोरीच्या मधातनी हे काम चालू आहे मित्रांनो. पाथर्ड देवीकडे जाणारा रोड आहे इथं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरची लांबी वर्धा नांदेड रेल्वे लाईनची. आणि या अपडेटसाठी आपण निरंतर जात असतो डांबर रोडनं नवीन नवीन लोकेशनवर. तर तुम्ही बी जुडून राहा निरंतर व्हिडिओसाठी. आपल्या चॅनलवर निरंतर अपडेट येत राहते. काही भूलचूक झाली असेल तर माफ करजा मित्रांनो. भेटूया नवीन लोकेशनवर. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.